नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील Spotlight या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Spotlight Daily Answer Writing चॅलेंजचा आजचा प्रश्न जो आहे तो आपण डिस्कस करणार आहोत. तत्पूर्वी डॉक्टर सुशील स्पॉटलाईटला फेसबुक आणि टेलिग्रामवर फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक तुम्ही वापरू शकता. स्पॉटलाईट रायटिंग फोरमच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या ॲक्टिव्हिटीजमध्ये इनरोल करण्यासाठी spotlight writing forum at Gmail dot com हा मेल आहे, मेल I D, त्याच्यावरून तुम्हाला इनरोल करण्यासंबंधीची डेली आन्सर रायटिंग किंवा weekly S A I S mains करता तर ती माहिती मिळेल. तर बघूयात आजचा प्रश्न. आजचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, what should be our top priorities for women empowerment and security, elaborate. आता याच्यामध्ये एक बेसिक गोष्ट आहे की हा प्रश्न दहा मार्कांसाठी आहे, दीडशे शब्दात तुम्हाला लिहायचा आहे. एकतर जी एस वन हा जो पेपर आहे याच्यामध्ये इंडियन सोसायटी आणि त्या इंडियन सोसायटीमध्ये एकंदर महिला, त्यां त्याच्यानंतर एन जी ओज आणि त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, इंडियन सोसायटी जी आहे ते तिच्यावर जवळपास फोर्टी टू फिफ्टी पर्सेंट हे वेटेज जातं आहे गेल्या दोन तीन वर्षामध्ये. प्रश्न वाढत चाललेले आहेत आणि त्यामुळे याच्यातले जे बारकावे आहेत ते तुम्ही जर खूप चांगल्या पद्धतीने केले तर तुमचा जी एस वनचा स्कोअर खूप चांगल्या पद्धतीने वाढू शकतो. आता याच्यामध्ये दोन महत्त्वाचे कीवर्ड्स आहेत, एक आहे वुमन एम्पॉवरमेंट, दुसरा आहे सिक्युरिटी म्हणजे वुमन सिक्युरिटी. अशा दोन गोष्टी आहेत. आता बऱ्याच स्टुडंटनी काय केलेलं आहे, उत्तर लिहित असताना दोन्ही गोष्टी एकत्र करून टाकलेल्या आहेत. एकतर या दोन्ही वेगवेगळ्या बाबी आहे, एम्पॉवर्ड होणं आणि सिक्युरिटी त्या व्यक्तीची सुरक्षितता, या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी. एखादी एम्पॉवर्ड झालेली व्यक्ती असेल आणि तिला जर प्रॉपर सुरक्षितता मिळत नसेल किंवा वातावरण चांगलं नसेल तर आपण त्या व्यक्तीला गमवू शकतो, है ना, असं होऊ शकतं. त्याच्यामुळे वुमन एम्पॉवरमेंट आहे. आता मध्यंतरीच्या काळात एक केस झाली होती का, फॉरेनमध्ये भारतीय मुलगी होती, ती फॉरेनमध्ये शिकत होती आणि ती भारतात आलेली होती आणि त्यावेळेस तिच्यावर हल्ला करण्यात आला वगैरे. तर ते एज्युकेशन आहे, सगळ्या गोष्टी आहे, हायर एज्युकेशन आहे, एम्पॉवरमेंट आहे, बट स्टील सिक्युरिटी नाही आहे. त्यामुळे हे दोन्ही मुद्दे वेगवेगळे आहेत आणि ते दोन्ही मुद्दे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने डील केले पाहिजे उत्तरामध्ये, हा याचा बेसिक आहे. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे की वुमन एम्पॉवरमेंट. मग बेसिकली तुम्ही हे डिफाईन करा की what is empowerment, हा ना. आपण डायरेक्टली लिहितो किंवा तुम्ही ज्यावेळेस जेंडर हा शब्द वापरता की gender equality and all that, what is gender, है ना, sex is natural, gender is constructed, ते तिथं आलं पाहिजे. डेफिनेशन ऑफ एम्पॉवरमेंट, एम्पॉवरमेंटची डेसि डेफिनेशन सिम्पल आहे. डिसिजन मेकिंग जे काय आहे, निर्णय क्षमता किंवा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य, तर ते डिसिजन मेकिंग महिलेकडं जाणं, that is the woman empowerment, हा त्याचा एकदम बेस आहे. तिच्यानंतर मग तिच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी ॲड करा, एज्युकेशन असेल वगैरे वगैरे. आणि हिच्यामध्येही एम्पॉवरमेंट जी काही आहे मग ती सर्व प्रतलांवर तुम्हाला पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल वुमन एम्पॉवरमेंटचा जो इश्यू आहे तिच्यामध्ये एकतर ती सोशल सोशल स्टेटस असणं, पॉलिटिकल. आता पॉलिटिकल हिच्यात किती आहे, कशा पद्धतीने होतं की तुम्ही बऱ्याच लोकांनी सरपंचपतीचं एक्झाम्पल दिलेलं आहे. पॉलिटिकल आहे, सोशल आहे, कल्चरल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की इकॉनॉमिक. या सर्व प्रतलांवर म्हणजे आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय या सर्व क्षेत्रांमध्ये महिलेला एक स्टेटस मिळणं आणि तिचं जे काही निर्णय क्षमता आहे ते स्वातंत्र्य तिच्याकडे असणं हे फार गरजेचं आहे. या सर्व हिच्यामध्ये एकतर बेसिक तुमची फॅमिली आहे, म्हणजे एकीकडं बघा एज्युकेशन नावाची गोष्ट आहे ती ओके आहे, तर तीही आहे, परंतु एज्युकेशन घेतल्यानंतर पुढं जे काही होणार आहे की म्हणजे फॉर एक्झाम्पल की डिसिजन मेकिंगचं फ्रीडम असणं किंवा स्वतःचं करिअर ओरिएंटेड आयुष्य असणं, ह्या गोष्टी पण मॅटर करतात आणि तिथं फॅमिली हो खूप महत्त्वाचा रोल प्ले करते. याच्याबरोबरच सोसायटी आहे. म्हणून ही काही वुमन एम्पॉवरमेंट हा एखाद्या एका घटकाचा किंवा एखादी गोष्ट किंवा मुलगी शिकली आणि प्रगती झाली असं होत नाही. मुलगी शिकली, काम करू लागली तर काहीतरी प्रगती होणार आहे. त्याच्यामुळे वुमन एम्पॉवरमेंटचा हा सोशल, पॉलिटिकल, कल्चरल ॲस्पेक्ट तिथं येणं फार फार गरजेचं आहे. त्यातल्या त्यात दुसरा जो मुद्दा आहे किंवा काही एक्झाम्पल्स द्यायचे बा, दोन तीन एक्झाम्पल्स देऊ शकता तुम्ही. जर पॉलिटिकल घेतलं तर पॉलिटिकलमध्ये आजच्या डेटमध्ये what is a percentage की तुमच्या लोकसभेमध्ये किती महिला आहेत, त्या किती असणं अपेक्षित आहे. आपल्याला का स्थानिक स्वराज्य पातळीवर तेहतीस टक्क्याचं पन्नास टक्क्याचं आरक्षण द्यावं लागतं, का अशी परिस्थिती आहे, त्या स्वतः निवडून का येऊ शकत नाही, he for he हा ना, he for she, she for she, हे जे काही आहे ते कुठं थांबणार आहे. आणि इथून पुढचा जो मुद्दा आहे तो सिक्युरिटीचा आहे बघा, की महिलांची जी सिक्युरिटी आहे तर मग सुरक्षितता. आता सिक सुरक्षितता ह्या दोन गोष्टी आहेत बघा, याच्यामध्ये काही गोष्टी टेक्निकल आहेत. टेक्निकलमध्ये काय येतं ना की basically C C T V असेल, तुमचं लॉ अँड ऑर्डर आहे है ना, म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, तुम्ही मोबाईलचा ॲप बनवलं एखादं, त्याच्यामधून सुरक्षितता वगैरे वगैरे, हिम्मत नावाचं ॲप आहे, तर ह्या टेक्निकल बाबी झाल्या. हे सोडून दुसरं आहे की आपल्याला एक असं एन्व्हायरमेंट द्यायचं आहे की जे एन्व्हायरमेंट महिलांसाठी सुरक्षित असेल. मग इथं जो रोल आहे तो परत सोसायटीचा रोल ॲज वेल ॲज फॅमिलीचा रोल फार मॅटर करतो, की ज्याच्यामध्ये महिलांचा रिस्पेक्ट करणं हे शिकवलं जाणं ही एक बेसिक गोष्ट आहे. लाँग टर्ममध्ये तुम्हाला जर गोष्टी पाहिजे असतील तर ते तुम्ही बेसिकपासून चांगल्या करणं फार फार गरजेचं आहे. तुम्ही एखाद्या टिपिकल टेक्नॉलॉजीवर डिपेंड राहू शकत नाही. त्याच्यामुळे की सिक्युरिटी जी आहे की ओव्हरऑल की युनिव्हर्सल ब्रदरहूड असेल किंवा एकमेकांचा रिस्पेक्ट करणं असेल, तर ती जी गोष्ट आहे की बाबा ही एक उपभोगाची गोष्ट नाही, ती एक व्यक्ती आहे, तिला भावना आहेत, हे समजून सांगणं त्या फॅमिलीनी, सोसायटीनी हे गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तसं एन्व्हायरमेंट प्रॉपरली क्रिएट केलं जाईल त्यावेळेस कदाचित या टेक्निकल बाबींची सुद्धा आपल्याला गरज राहणार नाही. सो सिक्युरिटी, सुरक्षा आणि महिला सशक्तीकरण हे दोन्ही मुद्दे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने डील करणं या उत्तरामध्ये अपेक्षित होतं. तर ज्या लोकांनी तशा पद्धतीने लिहिलेलं नाही आहे तर त्यांनी ते लक्षात ठेवा. ऑब्वियसली तुम्हाला रिमार्क्स तुमच्या उत्तरावर आहे, तिच्यातून तुम्हाला त्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. स्पॉटलाईट बरोबर जोडलेलं राहा, स्पॉटलाईटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.